मैत्रीण म्हणून आलेल्या महिलेने विश्वासाचा गैरफायदा घेत सुमारे 3 लाख रुपयांच्या दागिन्यांवर डल्ला मारला. पोलिसांनी 8 दिवसात चोरीचा छडा लावत रागिणी गणेश कदम, वय 27, मसुचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या महिलेस अटक केली. खोची, तालुका हातकणंगले येथे 8 दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेची हकीकत अशी की, खोचीच्या दसरा चौकात राहणाऱ्या सौमोनिका सुयोग पाटील यांची बालपणीची मैत्रीण रागिणी अचानक घरी आली. तब्बल 10 वर्षांनी भेटल्यामुळे दोघींनी भरभरून गप्पा मारल्या. गप्पा मारण्याच्या ओघात रागिणीने संपूर्ण घर फिरून मोनिका यांच्याकडून इत्यंभूत माहिती काढून घेतली. मार्केटिंग कंपनीत काम करत असल्याचे सांगून मोनिका यांना काही खोटे दागिने विनामोबदला दिले. पुन्हा 8 दिवसानंतर सायंकाळी रागिणी आपल्या पतीसह मोनिका यांच्या घरी आली. मोनिका व त्यांचे पती सुयोग पेठवडगाव येथे कामानिमित्त गेले होते, तर मोनिका यांच्या सासू पिठाच्या गिरणीत काम करत होत्या. सासरे घरीच होते. ही संधी साधत सोबतच्या छोट्या बाळाला दूध पाजायचे आहे असे सांगत रागिणीने आतल्या खोलीत जाऊन कडी घातली. आतील तिजोरी उघडून ड्रॉवरमधील दागिने घेतले. पुन्हा कडी काढून काही न घडल्यासारखा आवाणत गप्पा.